नमस्कार, मी गौतम कांबळे. GK news मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात GK news Marathi. आता बातमी येते जागतिक दिनाची, पाहूया सविस्तर. आज जागतिक छायाचित्र दिनानिमित्त सर्वत्र जागतिक दिन साजरा होत असताना विविध भागामध्ये छायाचित्रकारांनी जागतिक दिन मोठ्या उत्साहात साजरा केला आहे. नांदेडचे सुप्रसिद्ध असलेले छायाचित्रकार विजय होकर्णे यांनी कॅमेऱ्यातून अस्मरणीय टिपलेले छायाचित्रांचा जागतिक छायाचित्र दिनानिमित्त आम्ही घेतलेला एक विशेष वृत्तांत. आज जागतिक छायाचित्र दिन. प्रकाश आणि वेळेचं अचूक समन्वय साधला जातो तेव्हा सर्वोत्कृष्ट क्षण टिपला जातो आणि तो क्षण कायम स्मरणीय ठरतो, ते म्हणजे छायाचित्र. फक्त छायाचित्रेच मानवी जीवनास अनेक स्मरणीय क्षणामध्ये विभाजित करू शकतात. ते प्रत्येक क्षण आपल्या अस्तित्वाला परिपूर्णता देत असते. छायाचित्रकार फक्त चित्रकार काढत नसतात, तर प्रतिमा निर्मिती करत असतात, असं बहुविध रीतीनं छायाचित्रकार आणि छायाचित्रकाराबाबत कौतुकानं आणि आदरानं लिहिलं बोललं जातं. छायाचित्रकार हा कवी इतका श्रेष्ठ असतो, कारण जे न देखे रवी ते देखे कवी असं सार्थपणे सांगितलं जातं. तसंच छायाचित्रकारासंदर्भातही म्हणायला हवं, कारण इतरांना जे दिसत नाही, इतराच्या नजरेसमोर जे येत नाही ते त्याला दिसतं आणि तो कलात्मकरित्या आपल्यासमोर बारकाव्यासह सादर करतो. अनेक छायाचित्रे हे एखाद्या प्रतिभावंत लेखकाच्या ललित बंधासारखे असतात. तरल, सूक्ष्म आणि सर्जनाच्या विविधधांगी छटा अलगद उलगडवून दाखवणारे. हजार शब्द जे सांगू शकत नाहीत किंवा व्यक्त करू शकत नाहीत ते छायाचित्र करू शकतं, असं हे पत्रकारितेच्या विश्वातील सर्वसामान्य सत्य आहे. मानवी भावना, परंपरा, निसर्ग, पर्यावरण, पर्यटन स्थळे, अनेक दुर्लक्षित पण मोठा ऐतिहासिक वारसा असणारी स्थळे अशा अनेक क्षणांना छायाचित्रांच्या माध्यमातून कॅमेराबद्ध करून ते क्षण पुढील अनंत काळासाठी जिवंत ठेवतो तो छायाचित्रकार. नांदेडचे छायाचित्रकार विजय होकर्णे यांच्या संग्रहातील काही छायाचित्रे 19 ऑगस्ट या जागतिक छायाचित्रकार दिनाच्या औचित्याने आपल्या माध्यमातून आपण सादर करत आहोत. मात्र काही क्षणात हे टिपलेले छायाचित्र म्हणजे अस्मरणीय क्षणात काहीतरी सांगून जाणारे आहेत. अशा या दुर्मिळ छायाचित्राच्या माध्यमातून आपण पाहतोय, ते चित्र काहीतरी आपल्याला सांगून जात आहेत आणि त्या चित्राच्या माध्यमातून काहीतरी आपण या जागतिक छायाचित्र दिनाच्या निमित्ताने आपण या छायाचित्राचा बोध घ्यावा अशी आमची कल्पना असून छायाचित्रकार विजय होकर्णे यांनीही टिपलेले छायाचित्र अस्मरणीय ठरतात आणि ही दुर्मिळ छायाचित्रे कल्पनेच्या पलीकडे जाऊन ही टिपलेले छायाचित्र दिसत आहेत. छायाचित्रकारांनी टिपलेले छायाचित्र हे कोरड्या पाषाणाला सुद्धा बोलके करतात असे म्हणणेही तितकेच खरे आहे. Bureau report, GK news, Nanded. तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi. साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.